माझ्या जवळ यावे सखे सुंदरी, हे माझे म्हाळसा राणी ग.
महाराज, तुम्ही असं किती बी आरडलो, तुमची बायको उठणार.
हा. पलटी. सगळी चापुली जागी झाली असं.
मग तुमची बायको उठणार.
तिची काही झोप जाईना.
हा, जरा घरामध्ये जाऊन प्रेमानं हाक मारा.
लाडानं हाक मारा, उठेल का?
लाडानं लाडानं बोला जरा तुमच्या बायकोला.
बर.
लाडानं बोलली की पटकन उठते का नाही बघा.
आता प्रेमानं बोलतो.
प्रेमानं बोला.
आता जवळ जातो.
जवळ जा, जवळ जा.
बर. माझे सोन बघा,
बघा हे सोडून.
करम फुटलं करी माझा आता.
फाटेले पाच.
किती या लाडानं म्या किती आवडीने हिच्या जवळ गेलो,
काय प्रेम हा तुमच्या बायकोच, असलं प्रेम.
तरी बी हिला पोटभर जेवू दिली नाही.
हा, जीव दिल नाही.
हा,
आज पोट भरायला नाही.
दोन वाट्या वरण मात्र चांगला म्हणून पिली आहे. उठलीस का नाही का?
कोणाती ये, कोणाती ये, कोणाती ये?
दोन बुक्क्या दे.
ई कोण आहे ते म्हणाले, घरचं आहे का बाहेरचं आहे?
घरचं बाहेरच. अहो चेंडके,
कोण आहे का ह्याची माती खाली सख्या बायकोला बोलली आणि बोलाले. उठून बघूच का ह्याच्यात.
तुमच्या आमच्या जुळल्या गाठी, भेटीत विश्वता मोठी.
ही आमच्याच घरचं घुबड जळालं ह्याची माती खंदी.
कधीतरी गोड बोलल्या म्हणून नाही.
तेव्हा तरी उल्हासाने येऊन बघते, घुबड बघले असं बघते, असंच बघते.
तुला सांग मला
इकडं बोट करून बोलूच नका, नाकात घालचाल माझ्या. हा तिकडं
काय सांग आता, देवाने लोकाला बायका दिल्या, लोक माझ्या पदरात असली बायको बाई.
देवाला बक्कल नवरी उल्हास चालते ते व्हिडिओ कॉल करू करू बोलते तर पाया पडा म्हणते तर मला कधी येते माती कल्ली फुटकं डबडं घेऊन दिलं नाही, आयफोन घेऊन दिले तर मला कधी घेऊन दिला का मोबाईल? जरा शेजाऱ्याकडे बघून तर बघा.
वाच, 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 वाच.
लय हालूच नका, मुळ कुण्या परसाकडे झाली एवढी सेटिंग धुवून द्यावं लागेल मला. काय लोकांचे नवरे मला माय पटपट एवढं मागं बसवतीये, काय गुपचूप पाणीपुरी चारतीये, कुठं भेळ चारतीये, पिझ्झा खायला नेते, पिक्चर दाखवायला त्याची माती खंडी नेऊन कधीतरी हौसानं मला घेऊन गेलाय का? फक्त हप्ता पडला का बघूत, हप्ता पडला का बघूत म्हणते.
काय सांग बघा, अशी बायको आहे.
खास लग्नाची.
नाही, उधारी आणली इथून मध्ये व्यवहार बसून.
बोलू दे ना बाबा.
ही बाई बोलू द्यायची ना हो.
म्हणजे पैसे पडले.
हे दाढी मिशी कशी आहे म्हणाला.
हा? ही बापाच्या खानदानीवर गेली. हे बघ, असं लोक उतरून बोलते.
तुमच्यामुळेच की म्हणून म्हणाले दाराला दरवाजा बसा, दाराला
17 वेळा हळू बोलत जा, हळू बोलत जा.
चौकटीला दरवाजा बसवा. असला गेट बसला माणूस मधात म्हणजे काय घालेल बघा.
लाचर बोललीस का ना कापून बोच माझ्या सडवी
म्या बी लातूरला जाऊन प्लास्टिकचं बसून येते, पण बोलतेस तुला.
तुला
हम्म.
तुला एक बार समजून सांगायला मला आरुथुरं जमत नाही.
हे महाग बोलला मी अरे तुला तर तुम्हाला म्हणाले.
हा.
हा. हो का ह्या पिंट्याला तुम्ही राहणार की घरी?
हा.
हो का अलीकडला धोतरवाला पिंट्या माय, त्याला इकडे ये, दुकानला जा, हे आण ते खाय, हे कर तू, हे मला दे तुला घे, मला दे तुला घे म्हणून सव पडल्या माय.
हा. आरुथुरं बोलू
सव पडल्या लेकराला बोलल्यावानीच वाटते माय. माझ्या जिभेला वळण लागले.
मला बोलतो लेकराला बोलेन वाटते.
हा.
जीव पडला करून रानावर फेकीन.
ही माती खंदी रोज 5 रुपयाच्या वाटिका शॅम्पू लावते हो. सहजच माय चापोलीला यायचं म्हणून काल नाले धुले अंगणात बसून फर फर फणी घेऊन एवढा गुत्ता काढले माय इचरून आणि त्याच्यावर दोन भगुनी घेतले. ह्याला कोणी भंगारात घेईना.
का ग लय आगा बोले सर.
ई वागा जरा जरा मर्यादेनं वागा जरा, लोकांकडे बघून तरी घेतला का कधी मला फटका म्हणी गया.
मी तुला काय कमी केलं?
ई कुठे घेतले की काय कमी केलं? इतकं देऊ का उरबडवायला?
माझं नाव आहे ग खंडेराव,
हम्म.
दैत्यासाठी धरिलो अवतार.
ई
मला खंडोबा म्हणतात.
ई हा रस प्यायला ये माय, मर्दाची मिशी कोंबडा गांड पुशी मिशीवर जोर देऊ नका.
हा.
अशा राश्या भाऊ तांदळीशा तुझ्या मिशी.
तुला सांगला मार खायचं बोलू नको.
आव ई कस करता कस करतोस की?
कसं करतोस की
हा
आता तर बिघडली हिनं. आता रस्ता सोडून दिली हिनं.
हा डांबर लागला आता, हायवे संपला.
हे बघ, टिक्कूर घेऊन जर मध्ये आलो का आता पाठ पुढचो खडा मारीन.
हाव ई असंच म्हणते ह्याची माती खंदी. 12 वर्ष झाले माझ्या लग्नाला, नुसतं मारतच म्हणते. कसं मारते? ताव ताव येऊन घरामध्ये एखाद्या हातावर वारा गेले आणि फुट.
माती खंदी नेऊन लोकाचे नवरे बघा माय. कुऱ्हाडीचा दांडा म्हणणार, खोऱ्याचा दांडा म्हणणार, धोंडा म्हणणार, जोडा म्हणणार, घेतलं की बायकाच्या पाठीत बद बद मारते. कधी राग राग आलाय की माझ्या झिंज्या धरून फर फर अंगणात ओढीत आणलाय की, कधी मारून माझ्या पाठीची हात पुरीला नाही की गे.
ए, गप, गप.
काय झालं?
तुला काय झालं का तुला?
ही बकरडा म्हणते, तुझ्या नावचं पाणीच येईना माझ्या डोळ्याला जवळ.
माणसे, तू मला आरुत्र बोलू नको.
ही मागच बोलणार म्या.
माझा राग तुला माहिती आहे.
ही आपलं सोडून लोकांचं खाता.
काय
अरे आपला जीव गेला काय, लोकांचा जीव गेला काय, परवड राहत नाही.
राम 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 राम.
का आलास बाबा तू?
Thank you बाई.
बाईला thank you म्हणालाय पंदाडे विषया गावातला.
शहाणा माणूस आहे.
राम राम.
राम राम सरपंच.
मग काय चालेल, काय नाही?
काय नाही बापू, का सांगा त्या नशिबाची भानगड.
जाऊ म्हणून तुमची आठवण आली, जाऊन येऊ म्हणलो.
हा हा, बर.
तुमचं काय चालू आहे की?
हांच होय, खो खो कबड्डी खेळाला, खो खो कबड्डी.
हे लग्न.
काय चालू आहे की काय तमाशा चालू आहे काय खो खो?
अगं लोकात नीट बोल ग.
तुमच्यामुळे की आता ती येऊन काय म्हणते, काय चालू आहे की तू तोंड नाही धड मुका घ्यायची खोड म्हणून. करणीचा कोसला बायकोनं पोसला.
हे बघ, नवरा म्हणजे बाईचा देव आहे.
हा हा, कस करावं?
असं तर बोलावं का नवऱ्याला?
ही कसं वागाव मग?
नवऱ्याला पाहिल्याबरोबर हसमुख चेहरा करा.
हम्म. तुम्ही तर म्हणलो की हसमुख करा चेहरा,
आता असला हस म्हणलो का तुला?
कसला हसा?
महाराज, लेकरं घेऊन उठून जाते.
चार लेकर बसलेली बघू.
आई, तुम्ही तर म्हणले की हसमुख चेहरा करा, आम्हाला असलंच हसलं.
गालातल्या गालात हसावं थोडं.
उलट मास्टरला नाव देऊ.
गेले देवा जोडी म्हणतो पदरात बीडी घातली देवाने.
मी बी देर देवा दादला, देर देवा दादला म्हणलं तर आंघोळ करायचा फुटका बादला दिला माझ्या गळ्यात बांधून.
अगं चल.